2025 या वर्षानं नेमकं कुणाला काय दिलं? काही खुशी काही गम. या 2025 सालामध्ये सहमती होती, सोयऱ्या धायऱ्याचं राजकारण होतं, करंट अंडर करंट होतं, बदला होतं, खटका होता, प्रेम होतं आणि त्यातून बॅकफुटला कोणीतरी गेलं, सेटबॅक कुणाला तरी बसला, गो बॅक कुणास तरी झाला आणि या सगळ्यातून चांगभलं होत असतानाच कमबॅक काहींचा झाला. स्क्रीनवरती तुम्ही बघत असलेले प्राजक्त दादा, सत्यजित दादा, करण दादा, विवेक भैया आणि आशुतोष दादा हे rahata म्हणजेच shirdi विधानसभेला लागून असलेले शेजारी. या शेजारच्या तालुक्याचे इम्पॅक्ट आणि इफेक्ट्स हे नेहमी shirdi राहत्यावरती उमटतात. पर्यायानं विखे परिवार आणि त्यांच्या राजकारणावरती देखील याचा इम्पॅक्ट इफेक्ट हा नेहमीच बसत आलेला आहे आणि तो इथून पुढे देखील बसत राहणार आहे. मित्रांनो, नगरपंचायती आणि नगरपालिका निवडणुका नुकत्याच पार पडल्या. शेजारच्या तालुक्यांमध्ये शेजार धर्म म्हणून नेमक्या कोणत्या भूमिका बजावण्यात आल्यात, यात विखे परिवाराने कोणती भूमिका बजावली, सुजयदादांचं या 2026 मध्ये आमदारपदी वर्णी लागणार का? सुजयदादांना यंदा आमदारपदाच्या दोन ठिकाणी संधी आहेत, त्या कशा? त्याचबरोबर नगर जिल्ह्यातून जो शब्द बीजेपीने देण्यात आलेला होता, बीजेपीकडनं देण्यात आलेला होता, त्या शब्दाला जागून विवेक भैया कोल्हे यांचं राजकीय पुनर्वसन होणार का? कारण kopargaवातून त्यांनी आशुतोष दादा काळे यांना टक्कर देत पराग संधान यांना अक्षरशः 409 मतांनी का होईना विजयश्री खेचून आणलेले आहे. भाजप दरबारी त्यांचं देखील वजन वाढलेलं आहे. kopargaon हा तालुका काळे कोल्ह्यांच्या राजकारणासाठी प्रसिद्धच आहे. आशुतोष दादा काळे सध्याचे सिटिंग आमदार, माजी मंत्री, त्याचबरोबर साईबाबा संस्थानचे माजी अध्यक्ष आणि रयत शिक्षण संस्थेच्या उत्तर विभागाचे देखील ते अध्यक्ष आहेत. या दोघांच्याही राजकारणाचा, काळे कुटुंबाच्या राजकारणाचा परिणाम हा विखे यांच्याशी संबंधित असलेल्या rahata तालुक्यात होत असतो. कारण kopargaon तालुक्यातील मतदारसंघाला जोडून असलेला वाकडी गट आहे, त्याचबरोबर पुणतांब्याचा काही भाग आहे. त्यामुळं या kopargaon तालुक्याशी rahata तालुक्याची पूर्वाश्रमीची नाळ जोडलेली आहे. kopargaon तालुक्यातूनच rahata तालुक्याचा जन्म हा जुलै 1999 साली झालेला आहे. त्यामुळं आपल्याला असं म्हणता येईल की kopargaonचं जे बेसिक पॉलिटिक्स आहे, फंडामेंटल जे गोष्टी आहेत, त्या गोष्टी या राहत्याशी अनेकदा जुळत असतात. दुसरा शेजारचा तालुका आहे sangamner, की या sangamner तालुक्यामधून माजी मंत्री असलेले balasahebthorat यांचे भाचे satyajeettambe, आमदार satyajeettambe यांनी मैथिली तांबे यांचा एक हाती विजय खेचून आणलेला आहे. यामध्ये आमदार असलेले अमोल खताळ यांनी सांगितलं की एक सामान्य म्हणून सामान्याचा मुलगा आमदार झालेला हे बघवत नसल्यामुळं थोरात आणि तांबेंकडनं मला सातत्याने टार्गेट केलं जातं. आता satyajeettambe यांना आमदार करण्यामध्ये देखील डॉक्टर सुधीर तांबे यांचा जितका वाटा आहे तितकाच वाटा भाजप किंवा त्यांचे मामा असलेले balasahebthorat यांचा देखील मोलाचा वाटा आहे. sangamnerमध्ये झालेल्या निवडणुकीमध्ये त्यांनी पंजा सोडला, वेगळं चिन्ह घेऊन लढल्या. मैथिली तांबे जरी निवडून असल्या तरी सुद्धा या शेजारच्या तालुक्यांमध्ये फक्त श्रीरामपूरमध्ये करण ससाने यांनी हाताचा पंजा ही काँग्रेस पक्षाची निशाणी घेतली आणि त्यात त्यांनी चित्ते आणि बिहानी यांचा पराभव करीत विजयश्री खेचून आणली. मित्रांनो, करण ससाने यांचे वडील देखील 2-3 वेळेस आमदार राहिलेले आहेत. साईबाबा संस्थानचे ते अध्यक्ष झाले. विखे पाटलांची त्यांना साथ मिळाल्यामुळं बऱ्याच गोष्टी बऱ्याच अंशी श्रीरामपूरमधलं राजकारण त्यांना सोपं गेलं. नगरपालिकेच्या माध्यमातूनच ससाने परिवाराचा उदय झाला आणि त्या ठिकाणी नगरपालिकेची सत्ता टिकवतानाच त्यांनी तालुक्याची आमदारकी देखील गोविंदराव आदिक असतील, बाळासाहेब मुरकुटे असतील, या सगळ्यांवरती भानुदास मुरकुटे सॉरी, या सगळ्यांवरती मात करत त्यांनी तिथं आमदारकी खेचून आणली. श्रीरामपूर देखील हा तालुका असा आहे, तो rahata तालुक्याचा शेजारचा आहे, विधानसभेला चिकटून गाव आहेत आणि श्रीरामपूर या तालुक्यामध्येच पूर्वी लोणी म्हणजे विखे पाटलांची लोणी, बाबळेश्वर ही गावं देखील श्रीरामपूरमधलीच होती. म्हणजे ज्या rahata तालुक्याचा जन्म झाला त्यामध्ये श्रीरामपूर तालुक्यातील ही अनेक गावं त्या काळातली ही rahata तालुक्यात घेण्यात आली. त्यामुळे श्रीरामपूरच्या राजकारणावरचे इफेक्ट्स देखील हे लोकसभेला देखील उमटतात. श्रीरामपूरची आमदारकी जरी राखीव असली, SC साठी ते पद राखीव असलं तरी देखील हेमंत ओगले यांना आमदार करण्यामध्ये करणदादा ससाने यांचा सिंहाचा वाटा होता. मित्रांनो, तिसरा तालुका जो आहे या सगळ्या गोष्टींमध्ये sangamner, kopargaon, Shrirampur यांचं जितकं अनन्यसाधारण महत्व आहे तितकंच महत्व लागून असलेल्या rahuriला देखील आहे. rahuri मतदारसंघ हा माजी मंत्री स्वर्गवासी शिवाजीराव कर्डीले, त्याचबरोबर माजी मंत्री असलेले prajaktatanpure यांच्या परिवाराचा म्हणून ओळखला जातो. प्राजक्तदादांनी देखील गेल्या वेळी आघाडी घेत आमदारकी खेचून आणली. त्यांना तब्बल 6 खात्यांचं मंत्रिपद मिळालं. त्यांचे मामा असलेले राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते आमदार जयंतराव पाटील यांनी नेहमीच त्यांना सहकार्य मदतीची भूमिका घेतली. त्यामुळं या rahuri तालुक्याचा देखील अनेक भाग की जो लोणी म्हणजे प्रवरा पट्ट्याला लागून येतो, त्यामुळं rahuri च्या राजकारणाचा किंवा rahuriतील पॉलिटिक्सचा देखील rahata तालुक्यातील राजकारणावरती किंवा विख्यांच्या राजकारणावरती परिणाम होत असल्याचं आपण अनेकदा पाहिलेलं आहे. कारण सातळ, सोनगाव, धानोरे या पंचक्रोशी गावामध्ये विखे पाटलांची मजबूत पकड आहे आणि कोल्हार, बुद्रुक, खुर्द यामध्ये नदीच्या पलीकडचा भाग हा rahuri मतदारसंघात मोडत असतो. त्यामुळं अनेकदा या rahuri तालुक्याचे सुद्धा सात पडसाद, तेथील खटका, बदला, प्रेम किंवा बॅकफुटवर येणं, सेटबॅक बसणं या गोष्टी देखील विखे परिवाराच्या आणि पर्यायानं या शेजार बांधवांच्या राजकारणावरती देखील त्याचे निश्चित पडसाद उमटत असतात. मित्रांनो, 2026 मध्ये दोन प्रकारच्या आमदारक्या या नगर जिल्ह्यातून जाणार आहेत आणि याचे सगळ्यात मोठे दावेदार असलेले माजी खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील आणि दुसरे मोठे दावेदार असलेले संजीवनी कारखान्याचे अध्यक्ष विवेक भैया कोल्हे या दोघांमध्ये चुरस आहे. दोघांनाही भाजपकडनं शब्द देण्यात आला असेल किंवा दोघांकडून देखील थेट देश पातळी आणि राज्य पातळीवरती मग फडणवीस, अमित शहा, मोदी यांच्यापर्यंत देखील दोघांची फिल्डिंग, दोन्ही परिवारांची फिल्डिंग ही लागू शकते. पहिली आमदारकी आहे ती आता स्वर्गवासी शिवाजीराव कर्डीले यांच्या निधनानं रिक्त झालेल्या rahuri या जागेवरती पोटनिवडणूक होणार आहे. rahuriची आमदारकी मिळवण्यासाठी पुन्हा एकदा prajaktatanpure हे मैदानात उतरले आहे. त्यांची जमेची बाजू म्हणजे की त्यांनी rahuriचं नगराध्यक्षपद पुन्हा एकदा त्यांचा खंदा कार्यकर्ता असलेला मोरे यांच्या मार्फत त्यांनी खेचून आणलेला आहे. त्यामुळे आज मितीला तरी देखील prajaktatanpure हे तिथे आघाडीवरती आहेत. त्यानंतर दुसरी आमदारकी आहे की जी आता जिल्हा परिषदांच्या निवडणुका संपल्यानंतर ती जाहीर होणार आणि त्या निवडणुकीसाठी म्हणजेच ती MLC आहे, मेंबर ऑफ लेजिस्लेटिव्ह असेंब्ली आणि मेंबर ऑफ लेजिस्लेटिव्ह काउन्सिल म्हणजे विधानसभा किंवा विधान परिषद यामधील या दोन्ही निवडणुका या नगर जिल्ह्यात होऊ घातलेल्या आहेत. त्यातच नगर शहराचे आमदार असलेले माजी महापौर, माजी नगराध्यक्ष असलेले आमदार संग्रामभैया जगताप यांचे वडील त्या ठिकाणी 2 ते 3 टर्म त्यांनी MLC भूषवली होती. त्या निवडणुकीसाठी जिल्ह्यातील सगळे नगरसेवक मतदान करतात, त्यानंतर जिल्ह्यातील जिल्हा परिषद सदस्य देखील मतदान करतात आणि या निवडणुकीमध्ये तुंबळ फाईट पाहायला भेटती. यामध्ये नगरसेवक किंवा जिल्हा परिषद सदस्य यांना पळवण्यात येतं, सहलीला नेण्यात येतं किंवा त्यांना वेगवेगळ्या प्रकारची काही वेळा आमिष देखील दाखवण्यात येते. यामध्ये मोठी आर्थिक उलाढाल होत असते. म्हणजे दोन प्रकारच्या आमदारक्या या 2026 मध्ये नगर जिल्ह्यातून निवडल्या जाणार आहेत. त्यामुळे MLC साठी विवेक भैया कोल्हे की डॉक्टर सुजयदादा विखे पाटील हा देखील त्या ठिकाणी विचार होणार आहे. rahuriच्या आमदारकीबाबत सुद्धा sujayदादा विखे पाटील हे देखील तेथे रेसमध्ये असल्याचं काही त्यांचे जाणकार समर्थक सांगतात. तर अनेकदा जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष असलेल्या शालिनीताई विखे पाटील यांचं नाव देखील चर्चेत येत असते. या सगळ्यामध्ये शिवाजीराव कर्डीले यांचे सुपुत्र असलेले अक्षय कर्डीले नगरपालिकेची rahuriची निवडणूक हारल्यामुळं थोडेसे बॅकफुटला गेलेले आहेत. परंतु नगर शहर किंवा नगर जिल्ह्यातील पलीकडच्या दक्षिणेतल्या राजकारणावरती कर्डिलेंचा मोठा पगडा होता. जिल्हा बँकेचे ते अध्यक्ष होते, त्यामुळे सांगता येत नाही ऐन वेळेला काय होतं. परंतु आज मितीला तरी माजी मंत्री असलेले prajaktatanpure हे rahuriच्या आमदारकीच्या रेसमध्ये आहेत. आता भाजपाने जर ठरवलं की त्या ठिकाणाहून विखे परिवारातील एखादा सदस्य उभा करायचा, तनपुरे आणि जयंत पाटील किंवा शरद पवार हे एकनिष्ठ युतीमुळं जर rahuriमध्ये फटका बसला तर जनतेमध्ये राज्यामध्ये वेगळा संदेश जाऊ शकतो. त्यामुळं कदाचित विखे परिवारातून सुजयदादा किंवा शालिनीताई यांना देखील उमेदवारी मिळू शकते. ती जरी उमेदवारी नाही मिळाली तरी देखील जिल्हा परिषद आणि नगरसेवकांच्या निवडणुकानंतर MLCची निवडणूक होणार आणि त्या निवडणुकीमध्ये देखील आपल्याला चुरस पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, या संपूर्ण नगरपालिका आणि जिल्हा परिषदांच्या निवडणुकाच्या दरम्यान तू तेरा देख मैं मेरा देखता हूं असं म्हणत प्रत्येकाने प्रत्येक तालुक्यातील आजी माजी आमदारांनी आपलं संस्थान जपलेलं आहे, आपले बालेकिल्ले जपलेले आहेत. मिनी आमदार हे पद नगराध्यक्षाकडे म्हणून बघितलं जातं. त्यामुळं shirdi आणि rahataमध्ये जरी भाजपाने एकतर्फी shirdiमध्ये जयश्री थोरात नगराध्यक्षा झालेल्या आहेत, तर rahataमध्ये डॉक्टर स्वाधीन गाडेकर हे नगराध्यक्ष झाले. अकोल्यामध्ये तर निवडणूकच नव्हती, जरी तो मतदारसंघ भाजपच्या ताब्यात आहे. माजी आमदार असलेले वैभव पिचड तिथं नेहमीच आमदार किरण लहामटे की जे NCP Ajitdada Pawar गटाचं काम करतात त्यांच्यामध्ये चुरस आपल्याला पाहायला मिळते, ती देखील भाजपाच्या दृष्टीने जमेची बाजू आहे. त्यानंतर shirdi Lok Sabha मतदारसंघामध्येच असलेला नेवासा या तालुक्यामध्ये देखील आमदार विठ्ठल लंघे यांनी माजी मंत्री असलेल्या शंकरराव गडाख यांच्यावरती मात दिलेली आहे. शिवसेना एकनाथ शिंदे गटाकडनं डॉक्टर करण घुले हे त्या ठिकाणी नगराध्यक्ष झालेले आहेत. त्यामुळे या संपूर्ण प्रकरणामध्ये तुम्हाला नेमकं काय वाटतं? सुजयदादांचे प्रचाराचे 2 राऊंड पूर्ण जिल्ह्यामध्ये झालेले आहेत, त्यांच्या विरोधात कोण, विखेंच्या विरोधात दुसरा उमेदवार कोण, अशी अनेकदा आवय उठवण्यात येते आणि त्यामध्ये MLC आणि MLA ही दोनही पदं आता या 2026 मध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहेत. बघूयात गो बॅक कोणाला म्हटलं जातंय किंवा सेटबॅक कोणाला बसतो, कमबॅक कोणाचा होतोय. या सगळ्या गोष्टींमध्ये kopargaonचे संजीवनी कारखान्याचे अध्यक्ष असलेले विवेक भैया कोल्हे आणि प्रवरा साखर कारखान्याचे अध्यक्ष असलेले माजी खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील हे डार्क हॉर्स म्हणून पाहिले जातात. त्यामुळं 31st आज होत असताना, संपत असताना, डिसेंबर महिन्यात संपत असताना नेमकं नवीन वर्ष, या नवीन वर्षामध्ये 2026 मध्ये कोण आमदार होणार, दोन आमदार जे जाणार आहेत त्यामध्ये विखे, कोल्हे किंवा अन्य कोणी पर्याय, याबाबत तुम्हाला नेमकं काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. आणि तुमची मतमतांतर काय आहेत, तुमचा अभ्यास नेमका काय सांगतो याबद्दल देखील तुमच्या कमेंट्स याचं आम्ही स्वागत करतो. नुकतंच गॉडफादर मीडियाला 30 लाखांपेक्षा जास्त व्ह्युअर्स म्हणजे प्रेक्षक मिळाले, त्याबद्दल तुम्हाला देखील आगामी वर्षासाठी आमच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.